माझे नाव संजय नामदेव जाधव, कंपोस्ट कवटेकन, तालुका तासगाव, जिल्हा सांगली. मला इथं माझ्या मित्राकडून माहिती कळाली की इथं आनंदकुंजमध्ये ए, उपचार मिळतात. माझा बी पी आणि शुगर यामुळे दोन मी त्रस्त होतो आणि मला इथं यायचंच होतं. पण शिवमबद्दल थोडी माहिती मिळाली ती, पण इथं आल्यानंतर मला सरांनी एवढं चांगली ट्रीटमेंट दिली. सरांनी मला शिवांबूबद्दल माहिती सांगितली. त्यानंतर मी सलग आठ दिवस शिवांबूचे उपचार केले, उपवास केले आणि त्यानंतर माझं वजन जवळजवळ साडेसात किलो कमी झालं आठ दिवसात. आणि त्यानंतर माझे कसं जीवन जगायचं आयुष्यात याही सरांनी मला इतकं चांगलं शिकवलं. मी अगोदर फक्त मला काय तर होईल, मला काय तर होईल ह्या विचारानं त्रस्त होतो, पण इथं आल्यानंतर मला असं कळालं की जीवन कसं जगायचं हे सरांनी मला चांगलंच शिकवलं आणि त्याच्याद्वारे मी चांगलंच शिकलो. त्यामुळे मी पूर्ण आनंदी आहे, मी पूर्ण जबरदस्त आहे या जीवनात. आता इथं आल्यानंतर मसाज, भूगर्भ स्नान, स्टीम स्नान, परत मशीनचे व व्यायामचे हे, त्यामुळं मला एवढं अ, अनुभव आला की जे असे काही माणसं जगात असू शकतात की जग हे सगळं एका चांगल्या माणसामुळेच हे आता तरलं आहे असं मला वाटतंय. अशी जर चांगली माणसं जर अ, इथं जर असतील तर आपल्याला काही जीवनात काही कमी पडणार नाही असं मला कळालं. तुकाराम महाराजांनी असं म्हणलंय की आयुष्याचा पथ हा दुर्गम, अवघड डोंगर घाट, गुरुविना कोण दाखविल वाट. जर गुरु जीवनात जर चांगला असेल तर आपल्या जीवनात काहीच कमी पडणार नाही. तर चांगल्या गुरुची मला इथं चांगली हे चांगले मिळाले इथं गुरु मला, त्यामुळे मी आ- इथून पुढे इतकं आनंदी जीवन जगेन की मला असं वाटलंही नव्हतं की माझ्या आयुष्यात असे काही प्रसंग येतील की त्यामुळे जीवन चांगलं मी जगू शकतो.